हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण किचन ओट्यावरील भिंत चिकट चिवट झाली त्यावरील डाग अतिशय सोप्या पद्धतीने तेही कमी मेहनतीमध्ये घरगुती साहित्य वापरून कसे काढायचे ते आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी गॅसच्या ओट्यावर आपल्या जेही साहित्य ठेवलेलं असते ते सर्व मी उचलून घेतलेले आहे आणि ओटा पूर्ण रिकामा केलेला आहे. फक्त आपण गॅस उचलू शकत नाही कारण की गॅसाखाली सिलेंडरशी कनेक्ट असतो. त्यामुळे आता गॅस आपल्याला एकदम सुरक्षित करून घ्यायचा आहे, जेणेकरून की गॅसच्या बर्नरमध्ये आपण ओटा धुताना पाणी जाऊ नये. त्यामुळे त्यासाठी मी येथे तीन वाट्या घेतलेल्या आहे आणि आपल्याला ह्या वाट्या ह्या गॅसच्या बर्नरवर अशा पद्धतीने झाकून ठेवायच्या आहेत. आणि नंतर तसेच पुढे आपल्या गॅसची नळी जी खाली गेलेली असते त्या होलमधूनसुद्धा पाणी खाली उतरते. जेव्हा आपण भिंत धुतो त्यावेळी ते पाणी खाली येऊन खाली जाते. त्यामुळे आपल्याला तेथेसुद्धा एक कापड अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने टाकायचं आहे आणि ते होलसुद्धा आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून या भिंतीचे धुतलेले पाणी खाली उतरणार नाही. तुम्ही बघू शकता येथे मी यावर गॅसच्या बर्नरवर वाट्या झाकून ठेवलेल्या आहे, जेणेकरून त्यावर पाणी जाणार नाही. आणि जे आपले सिलेंडरची नळी गेलेलं होल असते ते सुद्धा मी एक कापड टाकून पॅक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे आधी करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण आता नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर येथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि या वाटीमध्ये आपल्या हाताला सहन होईल इतपत गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे. गरम पाण्याने तेलाचे चिवट चिकट डाग लवकर निघतात, त्यामुळे शक्यतो गरम पाणीच घ्या. नंतर आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक पूर्ण लिंबू घेऊन ते लिंबू आपल्याला या पाण्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. जर तुमचे भिंतीचे डाग कमी चिकट चिवट असतील तर तुम्ही अर्धा लिंबू घेतलं तरी चालेल, पण या ठिकाणी मी एक पूर्ण लिंबू यामध्ये पिळून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एक पूर्ण लिंबू पिळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अर्धा चमचा मीठ. मिठामुळे चिवट चिकट डाग अधिक अगदी खूप लवकर निघतात. याचा रिझल्ट तुम्हाला पुढे पाहायलाच मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. नंतर मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे डिशवॉश लिक्विड. डिशवॉश लिक्विड आपल्याला एक ते दीड चमचा यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे आपले इथे हे लिक्विड तयार झालेलं आहे. या लिक्विडचा वापर कसा करायचा, कसं लावायचं, किती क्वांटिटी लावायची, किती वेळ ठेवायचं हे सर्व तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर तुम्ही बघू शकता गॅसच्या ओ गॅसजवळची भिंत ही जी आहे ती आपण सारखी गॅसचा ओटा वगैरे स्वच्छ करताना घासून घेत असतो, त्यामुळे ती स्वच्छता आहे. परंतु वरच्या साईडने आपला हात पुरत नाही आणि ही भिंत आपण आठ ते पंधरा दिवसातून एकदा धुत असतो आणि पंधरा दिवसातून जर धुणं झाली नाही तर ही भिंत जास्त चिकट होते. तुम्ही बघू शकता भिंत किती चिकट झालेली आहे आणि हे चिकट चिवट डाग मग नंतर काढणे खूप कठीण काम असते. आणि आपण जर या लिक्विडने ही भिंत स्वच्छ केली, घासून घेतली तर याचा रिझल्ट तुम्हाला पुढे पाहायलाच मिळणार आहे. अगदी आपली भिंत चमचम चमकणार आहे. हे लिक्विड अतिशय प्रभावी लिक्विड आहे. त्याचा रिझल्ट तुम्हाला पुढे पाहायलाच मिळणार आहे. तुम्ही बघू शकता किती चिकट आणि तेलकटाचे डाग या स्टाईलवर पडलेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला जवळून झूम करून दाखवते. आणि अतिशय सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये कमी मेहनतीमध्ये ही भिंत आपल्याला आता चमकताना पुढे दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता येथे आपण तयार केलेले लिक्विड आपल्याला घ्यायचे आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ज्या ठिकाणी चिवट चिकट डाग आपल्या भिंतीवर लागलेले आहे तसेच सर्व बाजूने आपल्याला हे लिक्विड अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि अतिशय प्रभावी लिक्विड आहे हे. खूपच कमी मेहनतीमध्ये हे डाग निघून जातात. त्याचा रिझल्ट तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. आणि आशा करते की नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडेल. तसेच चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की मी अशाच प्रकारचे बरेच उपयोगी क्लिनिंगचे व्हिडिओ तसेच रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. चॅनलला भेट देऊ, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट्सद्वारे सुद्धा विचारू शकता. बघू शकता अशा प्रकारे लिक्विड लावून झाल्यानंतर आपल्याला या भिंतीवर हे लिक्विड एक पाच ते सात मिनिट असेच लावून सोडून द्यायचे आहे. नंतर काय करायचं आहे ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. लिक्विड पाच मिनिट लावून झाल्यानंतर आपल्याला परत हेच लिक्विड घ्यायचं आहे आणि यामध्ये मी ताराची घासणी घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रबर घेतले तरी चालेल. हे घासणी घेऊन आपल्याला फक्त या भिंतीवर या घासणीने ही घासणी आपल्याला फिरवून घ्यायची आहे. अगदी सहजच आपल्याला हे डाग नाहीसे होताना दिसतात. तुम्ही बघू शकता यावर मी फक्त हात फिरवून घेत आहे आणि आपल्याला ही चिकटपणा एकदम कमी होताना दिसत आहे. यावरचे डाग कमी होताना दिसत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व भिंत ह्या सर्व भिंतीवर आपल्याला हे स घासणी फिरवून घ्यायची आहे. अगदी सहज हलक्या हाताने जरी आपण ही घासणी फिरवून घेतली तरी यावरचे डाग डाग कमी होतात आणि चिकटपणा दूर होतोय आणि आपली भिंत चमकायला लागते. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायलाच मिळणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व भिंत ही घासणी यावर फिरून घ्यायची आहे आणि घासून घ्यायची आहे. घासणी फिरून झाल्यानंतर आपल्याला पाण्याने भिंत स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या भिंतीवर अशा पद्धतीने पाणी टाकून ही भिंत आपल्याला धुवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भिंतीवर किती पिवळे चिकट चिवट असे डाग पडलेले होते आणि आता हे डाग आपल्याला पूर्ण धुतल्यानंतर भिंत आपली एकदम नवीन झाल्यासारखी दिसत आहे. एकदम खूप छान चमकत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण आपली भिंत धुवून घेऊया. तसेच गॅसची भिंत धुवून झाल्यानंतर गॅसवर थोडे पाणी उरते, ते पाणी आपल्याला गॅस पुसून घ्यायचा आहे आणि गॅसवरच्या वाट्या काढून घ्यायच्या आहे. आणि तसेच आपण जो कापड होलमध्ये टाकलेला होता तो कापडसुद्धा आपल्याला काढून घेऊन गॅस स्वच्छ पुसून घेऊया. तुम्ही बघू शकता रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. आपली भिंत कशी होती आणि आता कशी चमकत आहे. तसेच गॅसच्या कडा, गॅसचे बर्नर हे कसे स्वच्छ करायचे याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट नक्की द्या आणि तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.